अनिल नवगणे यांना आकलन कमी आहे. अनिल नवगणे यांना रोह्याची MIDC माहिती आहे का? नवगणे हे नेहमीच तटकरे साहेबांवर टीका करत असतात. तटकरे साहेबांच्या माध्यमातून विकास होतोय. MIDCचे कामगारांना रात्रीच्या वेळी जायला त्रास जो व्हायचा तो तटकरे साहेबांनी दूर केलाय. कोलाड ते रोहा स्ट्रीट लाईट झालेली आहे आणि ही सर्व कामं तटकरे साहेबच करू शकतात. अनिल नवगणेजी, तुम्ही जा आणि बघा, आदिवासी वाड्यांमध्ये जलजीवन कामं ही पूर्ण झालेली आहेत. आदिवासी खेड्यापाड्यातील लोकांचा डोक्यावरचा हंडा आदिती तटकरे यांनी उतरवला आहे आणि हे अतिशय चांगलं काम आहे.
नवगणेंना ROHA काय आणि रोह्याची MIDC काय याचा आकलन कमी आहे असं मला वाटतं. कारण याच्यामध्ये आता इको सेन्सिटिव्ह झोनमुळं MIDCला वाढीला मर्यादा निश्चितप्रमाणे आल्यात. नवीन प्लांट जरी सुरू करायचे असले, प्रोडक्ट जरी बदली करायचा असला तरी इको सेन्सिटिव्ह झोनमुळं तो प्रत्येक कारखान्याला त्रासदायक ठरतोय. त्याच्यामधनं मार्ग काढण्याचं काम साहेब आता निश्चित चालू आहे. मागच्या 2-4 वर्षापूर्वी ज्या कंपन्या बंद होत्या त्यातल्या जवळजवळ 60-70% कंपन्या आता सुरू झाल्यात. आणि आज MIDCत पाहिला तर एक 2-3 कारखान्यांच्या वरती काय कुठले कारखाने बंद नाहीत. जे आहेत ते चालू करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. नवीन कारखानदारी पण एक आलंय, त्याच्यामुळं कारखाने येत नाही अशातला भाग नाही. त्यांना नक्की नवगण्यांना त्याच्यातला आकलन नसल्यामुळं आणि नवगणे जे बोलले की बा काय तटकरे लुटारू आहेत, तर हे काय ते नेहमीचा त्यांचा हा भाषणाचा किंवा टीका करण्याचा नेहमीचा पॉईंट आहे, त्याच्यामध्ये काय नवीन आहे अशातला भाग नाही. पण तटकरेंच्या माध्यमातून काम करत असताना आम्ही आता मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की कोलाड ते ROHA आणि अशोकनगर ते भुवनेश्वर MIDCत कामगारांना जाण्याकरता जो काही स्ट्रीट लाईटची व्यवस्था केली, हे सगळी कामं तटकरेच करू शकतात. बाकी कोणी कुठं कामं त्या पद्धतीने करू शकत नाही. मोठमोठी कामं येतात, कामं करून लोकांची सुविधा कशी करावी याचा चांगला उदाहरण म्हणजे तटकरे.
इशारा काय असेल?
नवगणे हे आणि अजून काय विरोधक आहेत हे सातत्याने तटकरे कुटुंबावरती आरोप करतात. पण तटकरे कुटुंब लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. लोकांमध्ये जाऊन काम करण्याची त्यांची जी मानसिकता आहे ती आरोप करणाऱ्यांमध्ये कोणाजवळच नाही. म्हणजे जे आरोप करतात ते आरोप करून करून थकले, आता कोण काय त्याच्यामध्ये सक्सेस झाला नाही. तटकरे कुटुंब असा आहे की जो लोकांपर्यंत पोहोचला आहे, त्यांचा नेटवर्क आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत आणि लोकांपर्यंत पोहोचून लोकांची कामं करण्याचा काम ते करतात. आज मी कुठंतरी त्यांची नवगण्यांचा हे पण पाहिलं की जलजीवन मिशनच्या योजना फसल्यात. अरे तुम्ही जा बघा ना, आदिवासी वाड्यांवरती आज जेव्हा आदिवासी स्वतः घरामध्ये नळाने पाणी भरतो, त्याचा बघण्याचा आनंद वेगळाच असतो ना. आता ते घेणाऱ्याला भेटतो, काम करणाऱ्याला त्याचा हे आहे. म्हणजे टीका टिप्पणी राजकीय स्वार्थापुरती करणं ठीक आहे, ते आता निवडणूक आहेत म्हणून करा. पण वाडी वस्तीवरती आज आदिवासी महिला असतील, आज खेडेगावातल्या महिला असतील, ज्यांच्या डोक्यावरचा पाण्याचा हांडा आधी तिने उतरवला, एक अतिशय चांगलं काम केलं ना. चांगल्या कामाचं चांगलं तर बोला ना कधीतरी.